नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farm asset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 21 October 2025. आज दिवाळीचा दिवस आहे. मित्रांनो, बाजारभाव परिस्थिती काय जाणून घेऊ. आवक परिस्थिती मित्रांनो, दोन लाईनीची आवक पूर्ण झाली, पण मंडी थोडी लेट चालू झाली आज. बघूया मंडी परिस्थितीत काय परिस्थिती मित्रांनो, जाणून घेऊ. व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा. क्वालिटीचे सर्व बाजारभाव तुम्हाला बघायला मिळणार आहे. आजचे काय बाजारभाव मित्रांनो, दिवाळीचा दिवस आहे तर बाजारभावात कितीनी बदल झाला आहे किंवा कितीनी वाढले मार्केट ते बघूया. मात्र व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. शाहू व्हरायटी मित्रांनो, पहिलंच खोड आहे. क्वालिटी जबरदस्त आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव मागितली काका? 400 रुपयेपर्यंत मागितली शाहू. पहिलाच खोड आहे का आपला? कसं काय आता सध्या प्लॉट परिस्थिती कसं काय? पहिलं वर्ष लावलं का याच्या आधी लावलं होतं? मागच्या वर्षी लावलं होतं. ठीक आहे. ॲव्हरेज कसं काय भेटतो याला? चांगलं ॲव्हरेज. बरं, ठीक. काय अपेक्षा आहे तुमची? 400पर्यंत जायला पाहिजे, खाली व्हायला पाहिजे 400मध्ये. ओके, चालेल, चला. गाव कोणतं आपलं? सोनजा. काय भाव मागितलं याला?
काय अजून मागायला कोणी तर काय.
मागितलेच नाही आज. ठीक आहे, चालेल. चिंचखेड आर्यमाने, मीडियम साईज लोकल. काल परवा होते का? नव्हते. बरं, कुठले आहे माऊली? काय लावलं भाऊ?
लावला आता 150.
शिंदे भायळे. 150 लावले का?
हो, 150.
लोकल पलटी भाऊनी लावले का? ठीक आहे. काय परिस्थिती मंडीची आजची?
बघून घ्या शेठ, थोडासा कॅमेरा फिरवा ना चालू.
उठाव कमी आहे आज मंडीत.
भाव कमी आहे.
का बरं उठाव कमी होण्याचं कारण काय अचानक?
दोन तीन जागा ना आवक वाढेल आहे, गिरणारा, पांडुर्ली, वणी, कोरीफाटा आणि समोर उठाव.
बरं, त्याच्यामुळे मार्केट.
हो, मेन कारण आवक.
तुम्ही काल परवा होते का मार्केटला?
नाही.
याच्या आधी काय भाव विकला होता?
याच्या आधी आमचा 250.
250 रुपयेपर्यंत गेला. ठीक आहे, चालेल.
मार्केटमध्ये डोका बंद होऊन जाईल आता.
कुठले दादा?
सांग, नाव सांग.
नाव काय तुझं? स्वरूप. गाव कोणतं?
150 रुपये तो.
बरं, गाव कोणतं?
शिंद.
गावा शाळेत जातो का नाही? जातो ना. कितीला आहे? बर, ठीक.
काय उठावच नाही मार्केटमध्ये यार.
पिंपळनेरी व्हरायटी कोणती? 108. सुपर क्वालिटी साईज आहे जोरात. नवीन चालू झालं दादा? काय भाव मागितलं याला? एक्सपोर्टला देत असेल तुम्ही. ठीक आहे. हा पण 108च आहे का? कसं काय नवीन प्लॉट कसं काय आता सध्या चालू झालेलं? चांगलं आहे. ठीक, साईज चांगली. ट्रॅक्टरच भरून आणला आज.
नहीं हो भाई, वो
काय काय लावून राहिले पहा ना तुम्ही.
किती लावले आज?
हे बघा.
231 रुपये.
परसों भी उनका माल खाली किया मैंने.
पलटीला लावले.
असं आहे का?
माल कुठला आपला माऊली?
तो आपला कारसर माल होता.
जवळचे भाऊ, काय अडचण.
कलर माल आहे.
अरे मग गुजरातला कलरच लागतो ना दादा, कवडी फुटेल थोडा लागतो.
कलर आणला, कलर नाही मानत्या.
हा, कलर आणला, कलर रे माहिती.
विषय 10 रुपयाचा नाही, विषय माझ्या शब्दाचा आहे. मी मागितलाय तुमच्याकडे.
231 रुपयेपर्यंत मागितलंय लोकल गुजरात पलटी.
मागायचा विषय नाहीये.
तुम्ही किती सांगितले? तुम्ही किती सांगितले रेट?
आम्ही म्हणून राहिलो 300 रुपये.
बरं, ठीक.
ते काय आता.
ओजे क्राफ्टिंग आहे का?
नाही.
कोणती व्हरायटी? योगी 35. कडक माल आहे जोरात. काय मागितलं आज मग याला?
250.
लोकल 250 रुपयेपर्यंत मागू राहिले. तुम्ही दिला नाही का अजून? तुमची काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे?
300, 275 पर्यंत झालं पाहिजे.
ठीक. काल परवा होते का?
होती ना मग.
काय भाव दिला होता?
त्या दिवशी 271.
271. ठीक आहे, चालेल चालेल. दोन्ही पण योगी बस ना? आलं. वरखेडा ग्राफ्टिंग
नाही.
साधी का? व्हरायटी कोणती? अरे मान. काय भाव मागितला आज?
150, 175 रुपये मागा.
लोकलला?
लोकल.
150 ते 200 रुपयेपर्यंत मागितलं आहे माल. किती कुठे चालू आहे आता सध्या याचं?
आता याचा तिसरा घोडा चालू आहे, याचा आठवा घोडा चालू आहे.
बरं, प्लॉट कसं काय आता सध्या तिकडे?
प्लॉट बऱ्यापैकी अजून.
तुमची काय इच्छा आहे, काय भाव जायला पाहिजे आज?
जायला पाहिजे 300 रुपयापर्यंत.
300पर्यंत जायला पाहिजे. ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. व्हरायटी कोणती?
अरे मग.
अरे मा.
तुमच्या आहे का माल भाऊ? हो. किती झाली? काय लावायची?
लावा तुमच्या काय लावायची?
तुम्ही काय म्हणा माल
तुम्ही सांगताल तेव्हा का?
201 रुपये लोकल, 201 रुपये. बोला.
एक नाही, 301 लावा.
वरखेडा ना? आंतरवेली शेवट आले का आता? काय भाव मागितलं याला? मागितलंच नाही अजून. बरं, काय मागितलं दादा आज?
311 रुपये मागितला एक्सपोर्ट.
एक्सपोर्टला 311ची पावती दिली. ठीक आहे. व्हरायटी कोणती आपली?
अरे मान.
अरे मान. नवीन चालू झाला का?
हा, पहिला श्री गणेश.
पहिलाच आहे का आज? श्री गणेश आहे. ठीक ठीक. काय अपेक्षा आहे, किती रेटमध्ये खाली व्हायला पाहिजे?
350चे आहे पैसे, तेवढे जाऊन 311, 320 लागणार आहे.
बरं.
आज एक्सपोर्ट बंद.
300 प्लस तरी खाली व्हायला पाहिजे मग नवीन माल.
त्याच्यात आता म्हणते एक्सपोर्ट बंद आहे, त्याच्यावर आता काय होते काय, त्याच्यात व्यापारी नाही आज जास्त.
ठीक आहे, उठाव कमी आहे आज मालाला. आज सणाचा दिवस आहे आपला तसा पण माल.
लक्ष्मी पूजन आहे आज, त्याच्यामुळे काय आहे?
ठीक आहे, चालेल.
येत नाही कोणाला.
ओके, चला, धन्यवाद.
बोलो, तुम बोलो.
उसका लगाओ 250.
और इसका?
उसका लगाओ
कहाँ चालू है? एक्सपोर्ट 300 रुपये चालू है, लोकल की बात है। 201 रुपये पलटी लोकल पक्के वाले।
सरलाट का?
सरलाट पक्के वाले 200 रुपये लोकल। जाओ खाली कर दो पट्टी। मार्केट नहीं है, माल चांगला तो वो बात ठीक है, लेकिन मार्केट भी होनी चाहिए ना।
व्हरायटी कोणती आपली?
अरे म्हणे.
अरे मग
मार्केट जो चालू है वो उसके हिसाब से चलेंगे ना। एक्सपोर्ट वाले 300 की पट्टी दे रहे हैं, अभी खाली क्या भाव करेंगे? 40-50 उड़ाते हैं वो, 50-60 रुपये। जाओ।
काय परिस्थिती काका मंडीची? काय वाटेल, वाढेल का नाही मंडी? काय नाही, नाही वाटत.
कमी का ना मग?
आंतरवेली पावडरलीच मारेलीच आहे बरं का, चमक चांगली मालाला.
<laughs>
काय भाव मागितला?
यांनी मागितला 250 रुपये.
250 रुपये.
नहीं मांगी है, 241 मांगी है।
241 बोलेंगे.
10 रुपये रह गए.
10 रुपये.
नहीं, 200 में माल जा रहे हैं यार, मैं 241 मांग रहा हूँ, फिर भी पक्की पर्ची मिलेगी, वही बोल रहा हूँ, कटने वाला काम नहीं है।
नहीं, मैं 275 बोल रहा हूँ. तुम पक्कीच बनाओ ना 275 की.
नहीं बनेगी, 200 में जा रहे हैं माल अभी।
क्या मंडी परिस्थिति क्या सुधरेगी कि नहीं आगे? कुछ लगता है कि नहीं सुधरती?
आज तो सुधरती नहीं है।
एक दिन एक दो दिन रहता है थोड़ा बार, एक दोन दिन नीचे. अवघड आहे हो. तुमचे प्लॉट कस काय दादा आता सध्या?
आता नववा दहावा पुढा आहे.
नंतर परत काय लागवड आहे?
नाही, नंतर नाही.
हा याच आहे का?
याच.
ही कोणती व्हरायटी? 108.
2174.
2174. ठीक, 2174.
चलोगे कि नहीं? मांग रहा हूँ अभी मैं तुमको मांग रहा हूँ, एक बंदा खड़ा है घंटे से 261 मांगा था, दिया नहीं, अब कहता मेरे को 250 ले जाओ।
लगाओ ना. मेरा 275 लगाओ, मैं फिर चलता हूँ ना उधर.
यार मार्केट है तो मैं 300 भी ले जाऊँ।
मार्केट रहेगा ना.
नहीं है धंधा है कम, देख लो अगर मन मानता है तो चलो।
मागितलंच नाही लोकलला. किती वेळ झाला तरी तुम्हाला येऊन बस?
अर्धा तास झाला.
अर्धा तासापासून अजून काहीच परिस्थिती नाही. ठीक आहे. प्लॉट शेवटला आले का ना?
हा, चालू आहे आता, फाडवायचं.
पडायला चालू आहे. बरं, व्हरायटी कोणती आहे? ठीक. फिर हॅपी दीपावली चाचा जी. बोलिए.
मीडियम माल, लोकल माल है.
हैप्पी दीपावली तो बोलो ना.
हैप्पी दीपावली बोलो ना चाचा जी.
हैप्पी दिवाली.
हाँ, अभी लिखो बाजार.
लगाओ, ठीक ठीक लगाओ.
बोला.
हर दिन जाने वाले हैं, ठीक ठीक लगाओ ना.
कितना है?
25 जाली.
161 रुपये.
10 पलटी मार. एक रुपया कम नहीं, फिक्स भाव है.
161.
मैं जाने वाला हूँ, इधर आओ तुम, ठीक ठीक करो. 211 तो करो ना. ये क्या 161? ओ चाचा, नहीं हो.
पाट दे पाट.
171 रुपये केले शेवट. अवघड आहे हो. काय परिस्थिती वाटते आजची मंडी?
वाईट आहे, आवक लय थांबवली,
नाही आहे, वाढायची अपेक्षा सोडून दिली आता शेतकऱ्यांनी.
सोडलीच. मग आता काय नाविलाज आहे, लक्ष्मी पूजनाची परिस्थिती.
हा ना. प्लॉट कसं काय आता सध्या?
बरं आहे, मध्यात आली.
मीडियम मध्यात आले का आता? ठीक आहे, चालेल चालेल.
सुपर लाल.
बल्लूभाई.
कुठला माल दादा?
हा माल मातेरवाडीचा आहे.
मातेरेवाडी. ग्राफ्टिंग साधा?
साधा आहे.
साधा. काय मागितलं याला?
180 ते 250 पर्यंत मागताय.
मंडी चालू आहे. तुमचं 250पर्यंत मागितलं, 180 नाही मागितलं.
हा.
ठीक आहे. लोकललाच ना?
लोकल.
किती दिवस कुठे चालू आहे आता तुमची सध्या?
हे तिसऱ्या चौथ्या दिवशी थोडा लेट झाला.
बरं बरं, ठीक. माल कसं काय आता झाडावरती कसं काय, किती टक्का माल शिल्लक आहे अजून?
माल आहे, आता नवीनच चालू झालेला प्लॉट.
नवीन चालू झाली. व्हरायटी कोणती?
वराठी योगी.
योगी 35. ठीक आहे, धन्यवाद.
हो जी.
काय भाव मागितलं याला? याला
याला मागा त्या 200 रुपये.
200 रुपये. आणि याला?
याला मागा त्या 240.
लोकललाच ना?
हा, लोकलला.
ठीक आहे. तुमची काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे?
300 350 रुपये अपेक्षा आहे आपली.
नवीन माल आहे ना सगळे?
हो, नवीन माल.
ठीक आहे, चालेल चालेल. ओजे ना?
हो जी.
आता नवीन चालू झालेलं प्लॉट आहे की?
हो, नवीन चालू झाली.
कसं काय परिस्थिती, कसं काय प्लॉटची आता सध्या?
चांगली.
जोरात प्लॉट आहे पण भावाने भाव कमी आहे.
जोरात प्लॉट. भावानी हे केलं आपल्याला.
ठीक आहे, चालेल. खर्च निघतील की यावर्षी, काय वाटत?
नाही निघणार.
या भावात नाही, अवघड आहे हो.
अजिबात नाही निघणार. अवघड आहे.
ठीक आहे, चला धन्यवाद. काय भाव मागितला आज लोकल?
लोकल अजून चालू आहे, 150 200 मागू राहिले.
150 ते 175 पर्यंत. तुम्ही किती सांगितले द्यायचे आज?
चालू आहे 250 रुपये.
250 पर्यंत अपेक्षा. ठीक. प्लॉट कसं काय आता आवरत आले का चालू चालू होणार आहे काही अजून नवीन?
नाही, आता शेवट.
शेवटचे भाऊ. ठीक आहे, चालेल चालेल. 150 ते 175. तर मित्रांनो, वाजले जवळपास आता 4:15चा टाईम आहे. मंडी परिस्थितीत 4 लाईनी आवक झालेली आहे. बाजारभाव परिस्थिती काय मित्रांनो, तर बाजारभाव परिस्थिती अशी चालू आहे, 150 रुपयापासून तर 200 रुपयापर्यंत लोकल आणि त्याच्या प्लस ते 211, 21 ते 250 रुपयापर्यंत सुपर क्वालिटीचे माल आहे मित्रांनो, ते चालू आहे. गुवाहाटी टाईपचे माल आहे. आज बांगलाचा भाव तर थोडासा कमी आहे, बाजारभावात थोडा उठाव कमी आहे. आज सणाचा दिवस आहे तरी पण बाजारभावात कुठल्याही प्रकारचा बदल झालेला नाही. थोडं उलट बाजारभाव कालच्यापेक्षा दुपारच्यापेक्षा तुलनेत कमीच आहे, 20 ते 30 रुपयांनी. परिस्थिती कालच्या जवळपास ज्या पावत्या होत्या 350 ते 375 रुपयेपर्यंत बांगला देत होता आणि गुवाहाटी जो माल चालू होता तो गुवाहाटी माल चालू होता 271 ते 81, 300 रुपयेपर्यंत. आणि लोकल मित्रांनो 250 रुपये सरासरी चालू होतं. तेच लोकल आज सुपर माल लोकलचे त्या भावात जाऊ राहिले. तर अशी परिस्थिती आहे. तुमच्याकडील टोमॅटोचे बाजारभाव काय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करत जा. धन्यवाद.